नमस्कार मित्रमैत्रिणींनो, लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, अन्वीला आता जेवण जात नसतं तर सिंधू तिला बळजबरीनेच घास भरवत असते. तरी अन्वी म्हणते की मला जेवायचं नाही आहे, प्लीज मामी मला फोर्स करू नकोस. मग सिंधू म्हणते की असं आहे का, मग मी आत्ताच आयुषला फोन करून सांगते की तुमच्या बाळाकडे दुर्लक्ष करते अन्वी, ती जेवणसुद्धा करत नाही, सांगू का आत्ताच्या आत्ताच? मग त्या दोघींचं बोलणं चालू असतानाच काकू सर्व ऐकतात आणि म्हणतात की काय, आयुषचं नावसुद्धा काढायचं नाही ह्या घरामध्ये, त्या मुलाचा आणि आपला आता काही संबंध राहिलेला नाही आहे, मी अन्वीसाठी दुसरं स्थळ पाहणार आहे. हे ऐकून तर अन्वी रागानेच उठते आणि आजीला प्रश्न विचारू लागते, काय गं आजी, तुला कोणी अधिकार दिला हा माझा आयुष्याचा डिसिजन घेण्याचा? माझ्या आईवडिलांना तू असंच कंट्रोलमध्ये ठेवलं होतंस ना? माझ्या आईची जिंदगी तुझ्यामुळे खराब झाली, आता मी तुझं ऐकणार नाही. एकतर तू सिंधू मामी राघव मामामध्ये सुद्धा फूट पाडण्याचा प्रयत्न केला होतास, मी विसरली नाही आहे काहीच. मग आता सिंधू तिला बोलण्यापासून थांबवत असते तर सिंधूलाच अन्वी म्हणते की का अगं मामी तुला सांगू का, ह्या दोघींचा इगो आड येतोय, त्यात आमच्या दोघांची काय चुकी आहे बरं? यांच्या पॉलिटिक्समध्ये काय दुश्मनी आहे सांगू का? काकू आजीचा एवढा मोठा बिझनेस होता तरी त्या तिकीट घेतलं त्यांनी शकुंतलाताईंचं, तोच राग त्यांना भरला आणि म्हणून त्यात राग आता माझ्यावर काढत आहेत. बाकी आमचं काही चुकलेलं नाही. आयुषच्या घरच्यांना मी पसंत होती पण आजीच्या इगोमुळे त्यांनी हे लग्न मोडलं, त्याला फक्त आजीच जबाबदार आहे. मग आता सिंधू म्हणते की असं नाही आहे, टाळी एका हाताने वाजत नाही अन्वी, कारण जरी काकू चिडल्या होत्या, त्यांना हे लग्न मान्य होतं तर दोन गोष्टी चांगल्या बोलून पण प्रश्न सुटला असता, पण त्यांनी किती इगो दाखवला त्या दिवशी, त्यांनीही व्यवस्थित बोलणं केलं का आपल्याशी? अन्वी फक्त एकाच बाजूने विचार करायचा नसतो. तर काकू म्हणता अन्वी तू जर आता जास्त बोललीस ना थोबाड फोडून ठेवेल मी, तुला काही गोष्टी माहिती नाही आहे तर तू बोलतेस कशाला गं? आणि असंही आयुषबद्दल मला एक शब्दसुद्धा ऐकायचा नाही आता. तर राघव म्हणत असतो की अन्वी जरा शांत हो, आपण शांत राहून काहीतरी डिसिजन घेऊयात, असं आरडाओरड करून चालत नाही अन्वी. मग आता अन्वीला समजवल्यानंतर सिंधूही म्हणू लागते की अगं अन्वी काय इतकी चिडत आहेस, तुझी कंडिशन कशी आहे, तू प्रेग्नंट आहेस, अशा अवस्थेमध्ये इतका राग इतका त्रागा करून घ्यायचा नसतो. तरी अन्वी म्हणते की अगं मामी माझा खूप संताप होतो, एक तर मी दुसऱ्या कोणाचा विचार करू शकत नाही माझ्या आयुष्यामध्ये, माझं जर आयुष्य लग्न नाही ना झालं तर मी दुसऱ्या कोणाशीच लग्न करणार नाही. आता इकडे मधू मुद्दामच काकूंची बाजू घेत म्हणते काय गं अन्वी, तुला बोलायची पद्धत आहे का, कशी वागतेस त्या काकूंबरोबर, तुला काही संस्कार झालेत की नाही? आणि मग विभावरीताई म्हणतात की अगं मधू कशाला स्वतःचा अपमान करून घेतेस, त्या दोघे ऐकतात का कोणाचं, कशाला आपण मध्ये बोलायचं. रेश्मा लगेच म्हणते खूप खूप हुशार आहेत ह्या दोघी मायलेकी, यांचं ना सध्या समोर आणावंच लागेल मला, खूप विचार करून बोलतात ह्या. आणि मग इकडे आता त्या रागानेच त्यांच्या रूममध्ये निघून येतात विभावरीताई आणि मधू, आणि दोघे एकमेकांशी बोलत असतात की काय गं मधू, आपला प्लॅन तर यशस्वी झाला, आपण जिंकलोय, फायनली आयुष आणि अन्वीचं लग्न आपण मोडलं.
बघ, आपण ह्यावेळेस जिंकलोय म्हणजे आता पुढेही आपल्याला दुसरा प्लॅन करायला मार्ग मिळाला आहे. सिंधूला आपण कसं हरवलं बघितलं ना मधू? आता मधू खूप खुश होते. तर विभावरीताई म्हणतात की अगं इतकी उत उतावळी होऊ नकोस, अजून तर जिंकायचं आहे आपल्याला. ती सिंधू आहे सिंधू, तिचं शेवटच्या क्षणापर्यंत काही बिघडतं आणि ती मध्येच जिंकूसुद्धा शकते. तर पुढे आता आयुष त्यांच्या आईसाहेबांना म्हणजे शकुंतला ताईंना रिक्वेस्ट करत म्हणत असतो की काय चुकीचं आहे का त्या मुलीचं? तुमच्या दोघींच्या भांडणामध्ये तुम्ही आम्हाला का घेत आहात? आमचं काय चुकलं आहे? त्यांच्या पोटामध्ये माझं बाळ आहे आणि त्या बाळाचासुद्धा विचार करणार नाही का आईसाहेब तुम्ही? आता शकुंतला ताई म्हणतात, अरे लग्नाआधी रंग उधळले त्या मुलीने, तिची काय गॅरंटी, तिच्यावर कोण विश्वास करेल? आणि असंही ती रुक्मिणी काकू त्या नातीवर विश्व कुठेतरी संस्कार करायला कमी पडली आहे. अशी मुलगी मला माझ्या घरामध्ये सून म्हणून नको आहे आयुष, आपण दुसऱ्या कोणत्या तरी मुलीचा विचार करायला हवा आहे. तरी आयुष म्हणतो की अगं आई, तुला काय खटकते ते मला अगोदर सांग. शकुंतला ताई म्हणतात की लग्नाआधी प्रेग्नंट असलेली मुलगी आपल्या घराण्याला शोभत नाही, त्यामुळे आता तू तिचा विचार करणं बंद कर आयुष, मला नाही जमणार. पुन्हा जर त्या मुलीचा विषय काढलास ना तर मी तुझं थोबाड फोडून ठेवेल. मग आता आयुष म्हणतो की असं नका करू आईसाहेब, आम्हाला बाळ होणार आहे आणि मला तिला असं सोडून नाही चालणार, मला तिची काळजी करावीच लागेल. तरीही मात्र शकुंतला ताई म्हणतात की नाही म्हणजे नाही. तर पुढे आता अन्वी खूप रडत असते आयुषचा फोटो पाहून, ती खूप मिस करत असते आणि मग ती रडत असताना तिथे सिंधू येते. सिंधू तिला पाहून अजूनच इमोशनल होते. सिंधूलाही खूप वाईट वाटत असतं आणि मग ती विचार करते की हिने जर काही वाईट केलं तर स्वतःचं त्या दिवशीसारखं हिने परत सुसाईड करायचं ठरवलं तर मला काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल. आता मीच पुढाकार घेऊन अन्वी आणि आयुषचं लग्न लावून देते, जरी काकूंची इच्छा नसली तरी. तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये रुक्मिणी काकू खूप चिडलेल्या असतात आणि ते अन्वीला म्हणतात की कुठे चाललीस तू, आजपासून कॉलेजला जायचं नाही, तुझं कॉलेज बंद, तू आता ऑनलाईन शिकायचंच. आता अन्वीला धक्काच बसतो. तर अन्वीला आजी परत ओरडायला लागते आणि मग तितक्यातच तिथे राघव आणि सिंधू असतात, तर ते आजीची समजूत काढण्यासाठी बोलत असतात. तर लगेच रुक्मिणी काकू म्हणतात की तुम्ही दोघांनी तर शांतच राहा, तुम्ही दोघांनी मध्ये बोलायचं नाही आणि जर मला थांबवण्याचा प्रयत्न केला ना तर मी तुम्हाला दोघांनाही कोंडून ठेवेल. तरी राघव आणि सिंधू बोलत असतात. तर आता रुक्मिणी काकूंना खूप राग येतो. त्या रा सिंधू आणि राघवचा हात पकडतात आणि म्हणतात चला बरं तुम्ही माझ्याबरोबर. त्या दोघांनाही ती त्यांच्या रूममध्ये आणते आणि ढकलून कोंडून घेते. बाहेरून कडी लावत म्हणत असतात की ही कडी मी उघडल्याशिवाय कोणी इथे हात लावायचा नाही, तू त्या दोघांना मध्येच ठेवायचा आज. तर इकडे सिंधूला खूप टेन्शन आलं असतं. सिंधू म्हणते की अहो मला तर आज बाहेर जायचं होतं, राघव तुम्हाला ऑफिसला जायचं होतं ना, आपण कसं करणार आता, काय करायचं? तिला खूप काळजी वाटत असते. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.